मी तुमची सगळ्यांची लाडकी श्रीती. आज मी माझ्या आजीला घेऊन जाते मुंबई दर्शन. हे बघा, आम्ही आता वाशीवर निघालो. आता सकाळचे 7 वाजले. हा आहे वाशीचा खारी पूल. आता आम्ही पोचलो चुनाभट्टी सर्कलला. आता थोड्याच वेळात आम्ही पोचणार सिद्धिविनायकला. बघा, दादा आलं दादा. आता इकडनं आम्ही राईट टर्न घेणार. आता मंदिर जवळ आले ना, म्हणून आता इथे थोडं ट्रॅफिक आहे. आता आलं सिद्धिविनायक मंदिर. आता पप्पा आणि मी पुढे जातोय आणि आम्ही भाऊ आणि आई पण येत आहेत. इथे पोलीस काका पण आहे. हा, आम्ही मोदक पण घेतले. हा, आम्ही फुलं नारळ घेतलं बाप्पासाठी. सिद्धिविनायकला खूप गर्दी होती. मी देव बाप्पाचे दर्शन घेतलं आणि मी आईसोबत फोटो पण क्लिक केले. सिद्धिविनायक नंतर आम्ही निघालो महालक्ष्मीला. हे बघा महालक्ष्मी मंदिर. आईसोबत मी सर्व पायऱ्या चढून गेले. तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि आईसोबत फोटो पण काढले. आता तिकडून महालक्ष्मीमधून आम्ही जातोय मुंबादेवी. आणि हा तुम्हाला माहिती आहे ना, नवीन रोड झाला आहे, कोस्टल रोड. आता हा डायरेक्ट निघणार चौपाटीवर.
मरीन ड्राईव्ह वरून आम्ही लेफ्ट टर्न घेतला. आम्ही जातोय मुंबादेवीकडे. हे बघा किती मोठी लाईन हे मुंबादेवीच्या दर्शनासाठी. खूप मोठी लाईन होती आणि खूप ऊन होतं. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. तिथे पण आईसोबत मी फोटो काढले. आम्ही निघालो राणीच्या बागेत. राणीच्या बाग म्हणजे जिजामाता उद्यान. आता थोड्याच वेळात आम्ही पोचणार. आता आम्ही पोचलो हा. आईला घेऊन मी चालले आता आतमध्ये. इथे आम्ही तिकीट दाखवून आतमध्ये एंट्री केली. आता मी आईला घेऊन जाते बिअर दाखवायला. ते बघा, तुम्हाला दिसते दिसते किती मस्त आहे, ब्लॅक ब्लॅक. बघा बघा कसा वॉकिंग करतोय बिअर. आम्ही जाणे टायगर बघायला. इथे खूप गर्दी आहे. बघा टायगर कसा झोपलाय खाऊन पिऊन मस्त.
आता आम्ही पण टायगर सारखं थोडं खाऊन पिऊन घेतो. केवढं मोठं होतं हिप्पोपोटामस, पाण्यात असा स्विमिंग करत होता. काय आम्ही मंकी बघायला आलोय आणि तिकडे छोटे छोटे मंकी पण होते बेबी, आणि मोठे मोठे पण मंकी होते. ते ना ते काय खात होते माहितीये का? ते ना ते फक्त भाजी खात होते, चपाती नव्हती त्यांच्या पुढे. आणि तिकडे मला रॅट पण दिसले. पप्पा आणि मी रन रन करत पुढे गेलो आणि हे बघा टायगरचा किती सारा फोटो आहे. आता आम्ही पुढे अजून खूप ॲनिमल बघणार आहे, तुम्हाला पण दाखवते हा मी. तरस आणि बिबट्या तुम्हाला दाखवते मी. आता इथे बघा कसं तरस झोपलंय. आणि आता हा बघा बिबट्या, दोन दोन आहे हा तिकडे, कसा आराम करतोय तो. डिअर म्हणजे हरिण, त्यांना बघा किती शिंग आहे, खूप जास्त जास्त शिंग आहे. तर डिअर बघून आम्ही निघालो पेंग्विन बघायला. त्याच्या पटाला असा डॉट डॉट होता. आता हे बघा पेंग्विन कसं स्विमिंग करतो आणि तो कसा चालतोय ते असा असा चालतोय.
आता पेंग्विन बघून आम्ही चाललो बस बघायला. हे बघा किती छान छान बस आहे. हे पॅरेट आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे पॅरेट पण होते. हे बघा किती छान छान सुंदर सुंदर बस आहे. आता हे बघा टॉर्टोइज बघायला गेले आम्ही. बघा, हे बघा टॉर्टोइज कसे बसले आहेत. आता आम्ही जातोय क्रोकोडाईल बघायला. हे बघा क्रोकोडाईल. आता क्रोकोडाईल बघून आम्ही चाललोय पुढे.
ते पण खोट आहे.
आता जातोय आम्ही एक्वा बर्ड्स बघायला. एक्वा बर्ड्स म्हणजे पान पक्षी. बघा बघा पक्षी बघा, हे सर्व पान पक्षी आहे. हा, आता हे सगळं पाहून आम्ही निघालो बाहेर. आता आम्ही जातोय आमच्या घरी. आता आम्ही आलो चेंबूरला. आणि हे बघा आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही पोचलो आमच्या घरी. चला, बाय बाय फ्रेंड.